जतवरून सगळ्यात मोठी धक्कादायक आणि दुःखदायक बातमी आपल्या समोर येते आहे. लग्न कार्याला जात असताना काळाचा घाला जत मार्गावर नागज जवळील जांभूळवाडी हद्दीत क्रुझरची ट्रॅव्हलला धडक, सात जण जागीच ठार तर आठ जण जखमी. कवठे महांकाळ तालुक्यातील चोरोचीजवळील जांभूळवाडी फाट्यावर भीषण अपघात झालेला असून सात जण जागीच ठार झालेले आहेत तर आठ जण जखमी झालेले आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जमखंडी राज्य कर्नाटक येथील दोन क्रुझरवरून SANGLI जिल्ह्यातील तासगाव येथील सावर्डे येथे शिवानी आंबेकर हिच्या लग्न कार्याला जात होते. आज हळदी समारंभात जात असताना रात्री आठ वाजण्याच्या सुमारास तिरुपती ट्रॅव्हलची बस क्रमांक एन एल शून्य एक बी पंधरा पासष्टला क्रुझर क्रमांक के ए चौतीस बी पंचावन्न पंच्याहत्तर या गाडीने पाठीमागून जोराची धडक दिल्याने गाडीमधील सात जण जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. क्रुझरमध्ये पंधरा व्यक्ती असल्याचे समजते. यामध्ये रघुनाथ अण्णाप्पा सव्वाशे राहणार हळबिद्री कर्नाटक, सतीश हवालदार, नानू वर्णा हवालदार, संकेत हवालदार वयवर्ष आठ, संतोष हवालदार वयवर्ष दहा, समर्थ हवालदार सर्व राहणार कौलगी विजापूर, शिवाजी जाधव तोगलबागी जमखंडी, सुजाता गळवे, सुशील मीना सिंगापूर तोगलबागी, सोमय्या मुल्ला चिखलगी, निवेदिता मुधोळ महालिंगपूर, नवरी मुलीची बहीण व अनुसया विठ्ठल मोठे कळमंडी सर्व राहणार कर्नाटक राज्य हे सर्व गाडीमध्ये होते. यामधील सात व्यक्ती जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. घटनास्थळी कवठे महांकाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी तातडीनं भेट दिली असून जखमींना ढालगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि त्यानंतर पुढील उपचारासाठी पुढे पाठवण्यात आलं आहे. Bureau report S B N Marathi, Jat.